जालन्याच्या परतूर शहरामध्ये ओबीसींची दुचाकी आणि पायी रॅली. आरक्षणातील घुसखोरी विरोधामध्ये ओबीसी आक्रमक. ओबीसी नेते लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांचा रॅलीत सहभाग. कुणबी नोंदीला विरोध नाही, सरसकट देण्याला विरोध. जरांगे सतत सरड्यासारखी भूमिका बदलतात, विजय वडेट्टीवारांची टीका. नवऱ्याला शिवीगाळ करणाऱ्या महिलेला मनसेच्या महिला पदाधिकाऱ्यांचा चोप. परप्रांतीय महिलेनं कळवा रेल्वे स्टेशन परिसरात केली होती शिवीगाळ. मनसेनं दाखवला इंगा, त्यानंतर परप्रांतीय महिलेनं मागितली माफी. नागपुरातल्या वानाडोंगरी नगर परिषद क्षेत्रातील मतदार यादीमध्ये तब्बल एकाच घरात दोनशे मतदार, नऊ मतदार असताना दोनशे मतदार दाखवले गेल्याचा पवारांच्या राष्ट्रवादीचे दिनेश बंग यांचा आरोप. एसआरए प्रकल्पामध्ये आता पस्तीस टक्के जागा खुली ठेवावी लागणार, पासष्ट टक्के जागेतच इमारतींचा विकास करता येणार. उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्य शासनाचं परिपत्रक जारी. अंगणवाडीत पोषण आहारामध्ये आढळल्या आळ्या आणि किडे. गडचिरोलीच्या अहेरी तालुक्यातील साकेनवट्टातील प्रकार पोषण आहार अत्यंत निकृष्ट दर्जाचा असल्याचं समोर. कोल्हापूरच्या बनावट नोटांचं मुंबई कनेक्शन. आरोपींनी मुंबईत बनावट नोटा कुणाला दिल्या याचा पोलिसांकडून तपास सुरू. बनावट नोटा प्रकरणातील आरोपींची संख्या वाढण्याची ही शक्यता. यवतमाळच्या कळंब तालुक्यातील पिंपळखुटीत धक्कादायक घटना समोर. सहा वर्षीय बालकाचा सर्दी खोकल्याचं औषध घेतल्यानंतर मृत्यू. अन्न औषध प्रशासनानं औषधाचे घेतले नमुने. कोल्ड्रिफ कफ सिरप प्रकरणी ईडीची चेन्नईमध्ये सात ठिकाणी छापेमारी. श्रीसन फार्मा कंपनीशी संबंधित कारवाई असल्याची माहिती. कंपनीतील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या घरांवर आणि कार्यालयांवरही छापे. आयआरडीसी टेंडरमध्ये बदल केल्याप्रकरणी लालू प्रसाद यादव यांच्यावर कोर्टात आरोप निश्चित. आरोप प्राथमिकदृष्ट्या खरे असल्याचं कोर्टात निरीक्षण, तर आरोप खोटे आहेत, लालू प्रसाद यांनी दिली प्रतिक्रिया. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.